वाचाल तर वाचाल वैशाखी पौर्णिमा बुद्ध जयंती प्रश्नावली सदरमधील दोन मे दोन हजार चोवीस प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारद्वाज. आणि आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे या पंचशिलेचा पाली अनुवाद कोणता? एक, पानातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. दोन, अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. तीन, कामेसुमिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. चार, मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपले उत्तर नव्याण्णव बावीस अठरा एकोणतीस सत्तेचाळीसवर व्हॉट्सअप करावे किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये द्यावे. वैशाखी पौर्णिमा बुद्ध जयंतीच्या सर्वांना मंगलकामना. यासारखेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल ग्रुपला लाईक आणि सबस्क्राईब करून शेअर करायला अजिबात विसरू नका. नमो बुद्धाय, जय भीम.